Satara Rashtrawadi Sharad Pawar गटाचा बडा नेता भाजपच्या गळाला. दोन दिवसात भाजप पक्षात प्रवेश करण्याची शक्यता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही घेतली भेट. सातारच्या राजकारणात सलग तीस वर्ष राज्यसत्तेवर असणारे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते, पाटणचे सरकार माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर यांचे सुपुत्र सत्यजित सिंह पाटणकर हे आपल्या राजकीय भवितव्यासाठी आता लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांनी नुकतीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट देखील घेतल्यानं या दिग्गज नेत्याच्या प्रवेशानं सातारच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार आहे. सत्यजित सिंह पाटणकर यांनी आजवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्ष विधानसभा निवडणुका लढवून पालकमंत्री शंभूराज देसाई यांचा वारू रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना यश आलं नाही. त्यामुळेच आता भाजपात जाऊन पालकमंत्री शंभूराज देसाई यांना पुन्हा एकदा आव्हान देण्याचं ठरवलंय. पाटणकर गटातील कार्यकर्त्यांनी तसा आग्रह देखील सत्यजित सिंह पाटणकर यांच्याकडे धरल्यानं हा पक्षप्रवेश नक्की मानला जातोय. येत्या दोन दिवसात याबद्दलचा निर्णय होऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचा मोठा कार्यक्रम पार पडेल असं देखील बोललं जात आहे.